नमस्कार. आज आपण एका स्थानिक व्यवसायावर जरा बोलूया. आपल्याकडे ना vaduj म्हणजे तालुका खटाव इथल्या एका व्यवसायाची माहिती आहे. श्री ब्रह्मचैतन्य वेल्डींग वर्क्स and fabrication, dahiwadi रोडवर आहे. तर अ, बघूया काय आहे नक्की हे.
हो, नक्कीच. स्थानिक पातळीवरच्या सेवा महत्त्वाच्या असतातच. तर ही माहिती सांगते की हे वेल्डिंग आणि फॅब्रिकेशनचं काम करतात.
बरोबर, फॅब्रिकेशन म्हणजे लोखंडाचं काम, हो ना?
हो, म्हणजे धातू, खास करून लोखंड किंवा स्टील, त्याला कापून, वाकवून, वेल्डिंग करून पाहिजे त्या वस्तू बनवतात. यात सफाई आणि मजबूती खूप महत्वाची असते.
अच्छा. आणि त्यांच्या कामांची यादी पाहिली तर अरे बापरे, खूप मोठी आहे. स्टेनलेस स्टीलची रेलिंग्ज आहेत, रोलर शटर आहेत, दरवाजे, खिडक्या, ग्रिल्स, सेफ्टी दरवाजे पण आहेत आणि शेतीसाठीचं ते काटेरी कंपाऊंड फेन्सिंग पण.
हां. हो, म्हणजे घरापासून, दुकानापासून ते अगदी प्लॉटच्या सुरक्षेपर्यंतच्या गरजा इथे पूर्ण होऊ शकतात असं दिसतंय.
एकाच ठिकाणी इतक्या सगळ्या सेवा, हे कसं शक्य होतं? म्हणजे छोट्या शहरात हे सामान्य आहे का?
हे बघा, व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर हे महत्वाचं आहे. एकाच ठिकाणी इतक्या सेवा म्हणजे त्यांना वेगवेगळी मशिनरी, वेगवेगळी स्किल्स लागतात. छोट्या वर्कशॉपसाठी हे एक आव्हान असू शकतं खरं तर.
हम्म.
पण ग्राहकाच्या बाजूने विचार केला तर हे खूप सोयीचं आहे. त्यांना वेगवेगळ्या कामांसाठी मग इकडे तिकडे फिरायला नको.
अगदी. आणि त्यांच्या माहितीत लिहिलंय की ते दर्जेदार सेवा आणि मजबूत काम देतात. पण हे कसं ओळखायचं? म्हणजे काम सुरू व्हायच्या आधी ग्राहक कसं ठरवणार की काम चांगलं होणार?
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. इथे येतो अनुभव आणि विश्वास. माहितीनुसार Rushikesh Kudale यांचा अनुभव आहे यामागे आणि ते काही वर्षांपासून ग्राहकांचा विश्वास जिंकत आले आहेत असं म्हटलंय.
अच्छा.
मग ग्राहक काय कळू शकतो तर जुन्या कामांचे फोटो बघू शकतो किंवा प्रत्यक्ष जाऊन काम पाहू शकतो. कोणतं मटेरियल वापरणार आहेत, स्टीलची जाडी किती, दर्जा कोणता हे विचारू शकतो. कधीकधी कामावर गॅरंटी मिळते का हे पण विचारता येतं.
बरोबर. त्यांची टॅगलाईन पण आहे, जिथे लोखंड घडतं विश्वासाने. हे हेच सांगते बहुतेक.
अगदी, विश्वास महत्वाचा असतो अशा कामांमध्ये.
पत्ता दिला आहे vaduj दहिवडी रोड, तालुका खटाव आणि फोन नंबर पण आहे eight nine seven five nine five four one five five. पण vaduj सारख्या ठिकाणी अशा व्यवसायाचं नेमकं महत्त्व काय असेल?
खूप जास्त महत्त्व आहे. खटाव तालुका म्हटलं की शेती तर आहेच, पण त्याचबरोबर बांधकामं पण होत असतात, घरं बांधली जातात, नवीन घरांना गेट, ग्रिल लागतंच, जुन्या घरांच्या दुरुस्तीत पण काम निघतं आणि शेतीसाठी कंपाऊंड फेन्सिंगची मागणी असतेच.
हो, खरंय.
त्यामुळे असा स्थानिक, अनुभवी आणि एकाच ठिकाणी बऱ्याच सेवा देणारा माणूस उपलब्ध असणं हे तिथल्या लोकांसाठी खूप फायद्याचं आहे. वेळ आणि पैसा दोन्ही वाचतो.
म्हणजे हे फक्त एक वेल्डिंगचं दुकान नाहीये, तर स्थानिक गरजा पूर्ण करणारं एक सेंटर आहे. पण मग आव्हानं नसतील का यांच्यासमोर?
आव्हानं तर असतातच.
जसं की?
मोठ्या शहरांमधून स्वस्त माल येतो कधीकधी किंवा रेडीमेड वस्तू मिळतात.
बरोबर.
मटेरियलच्या दरातले चढ उतार हे एक आव्हान, मग कुशल कामगार मिळणं आणि मोठ्या कंपन्यांची स्पर्धा तर असतेच.
हम्म.
पण मला वाटतं स्थानिक पातळीवरचा जो विश्वास असतो ना, ग्राहकाच्या मागणीनुसार कामात बदल करण्याची तयारी आणि वेळेवर काम पूर्ण करणं, या गोष्टी त्यांना टिकायला मदत करतात.
म्हणूनच ते विश्वासार्ह सेवा, दर्जेदार काम आणि वेळेवर डिलिव्हरी यावर भर देतात असं दिसतंय.
तर सगळं ऐकून असं वाटतं की श्री ब्रह्मचैतन्य वेल्डिंग वर्क्स हे vaduj आणि आसपासच्या लोकांसाठी एक महत्त्वाचा पर्याय आहे, जिथे एकाच छताखाली अनेक प्रकारची फॅब्रिकेशनची कामं होतात आणि ती पण अनुभवाने आणि विश्वासाने.
हो. आणि जाता जाता एक विचार मनात येतो, आपण आपल्या गरजांसाठी अशा स्थानिक कुशल कारागिरांना किती महत्त्व देतो आणि आजच्या या मोठ्या ब्रँड्सच्या जगात अशा छोटल्या पण महत्त्वाच्या व्यवसायांचं स्थान कसं टिकून राहील, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.